बघा आता काय आहे, अ व ब यांच्या पगाराचे गुणोत्तर किती आहे? पाच जसे चार. ब व क यांच्या पगाराचे गुणोत्तर किती आहे? दोन जसे तीन आहे. तर क चा पगार किती आहे? चार हजार आठशे रुपये आहे असेल तर अ चा पगार किती आपल्याला विचारलं. आता याच्यामध्ये काय करायचं आहे, अ आणि ब यांचा किती आहे गुणोत्तर? पाच जसे चार. आता ब आणि क, ब आणि क यांचं किती आहे? दोन जसे दोन जसे तीन आहे, आहे ना. अ ब यांचं किती आहे? पाच जसे चार. आणि ब आणि क, ब आणि क दोन जसे तीन आहे. मग ही जी खाली जागा आहे ना, हे दोन इकडे लांबवा, हे चार इकडे लांबवा आणि यांचा गुणाकार करा. पाच दुनी दहा, चार दुनी आठ, चार त्रिक बारा. आता याला अजून छोटं होऊ शकतं का? तर हो, होतं सर. आता बे पंच, बे चूक आणि बे सक. आता हे यांचं ओरिजिनल गुणोत्तर आलं. आता कमी होत नाही ना. आता आता आपल्याला विचारलंय काय, क चा पगार किती आहे? चार. आता क याच्यात कुठं आहे? क सहा आहे ना, तर सहा म्हणजे किती आहे? चार हजार आठशे. आणि आपल्याला विचारलंय काय, अ चा पगार किती? अ कुठं आहे? एक नंबरला आहे ना. अ हा बघा, अ पाच, तर पाच, पाच म्हणजे किती? इथे गुणाकार टाका, हा सहा खाली, साईन आठी अठे चार, हे दोन शून्य वरती, आठ पंच चाळीस, हे शून्य. म्हणजे तुमचं उत्तर काय असेल मग? चार. ऑप्शन क्रमांक एक.